मिरज संस्थानचे युवराज माधवराजे पटवर्धन सरकार यांच्या हस्ते लक्ष्मी मार्केट नवरात्र उत्सव मंडळ येथे महामंगल आरती संपन्न मिरजीच्या लक्ष्मी मार्केट नवरात्र उत्सव मंडळ महाराणा प्रताप चौक येथे मिरज संस्थानचे युवराज माधवराजे पटवर्धन सरकार यांच्या शुभ हस्ते महामंगल आरती संपन्न झाले यावेळी युवराज यांनी सर्वांसाठी प्रार्थना केली यावेळी त्यांच्यासोबत मिरजेचे वकील अरुणचंद भुरके सराफ मंडळाचे पदाधिकारी महिला भगिनी आणि पी एन जी गाडगिळ यांचे सर्व स्टाफ व मॅनेजर गायकवाड साहेब यांच्या उपस्थितीत आरती संपन्न झाली लक्ष्मी मार्केट नवरात्र उत्सव मंडळाचे सदस्य पप्पूदादा शिंदे अतुल रसाळ श्रीकांत महाजन अनिल रसाळ किरण कांबळे प्रकाश जाधव यश शिंदे आदी उपस्थित होते नमस्कार आज चा, आल रहे, आल रहे। आ, आ, है, मी लक्ष्मी मार्केटच्या मंडळामध्ये आलोय महालक्ष्मी मंडळामध्ये आलोय खूप सुंदर पद्धतीने आरती झाली आणि नवरात्री साजर केली जात आहे मिरजमध्ये मध्ये तर मी सगळ्यांना आवाहन करीन की ते या इथे या, आणि दर्शन घ्या लक्ष्मीचं आणि नवरात्रीची शुभेच्छा सर्वांना